तर मंडळी, तुम्ही पण खूप जास्त प्रिंटेड साड्यांचे आर्टिकल बघितलेत ना? तर Apple Lifestyle प्रत्येक वेळेस तुमच्यासाठी काहीतरी युनिक घेऊन येत असतात. तसंच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी युनिक प्रिंटचं कलेक्शन घेऊन आलेले आहे, तेही साड्यांमध्ये. तर एक आर्टिकल मी स्वतः वेअर केलेला आहे. लुक वाईज तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा आर्टिकल असणार आहे आणि यामध्ये टोटली तुम्हाला फिगर कॉन्सेप्ट बघायला भेटतं आणि पूर्ण साडीमध्ये तुम्हाला पॅनल वर्क सुद्धाही इथे पाहायला भेटून जाणार आहे. तर आर्टिकल असेच अजून खूप सुंदर आणि युनिक डिझाईन आहे, तर व्हिडिओच्या एंडपर्यंत बनून राहा आणि चला आता आर्टिकल बघूया. तर मंडळी, आज आपण गोष्ट करणार आहोत विस्कॉस मटेरियलमध्ये. लुक तर तुम्ही बघितलाच, बट आता आपण बघणार आहोत प्रिंट्स, म्हणजे की आपल्याकडे कशा प्रकारचे प्रिंट्स इथे अवेलेबल असणार आहे. जसं की जर तुम्हाला जर अशा प्रकारे फिगर कॉन्सेप्ट हवा असेल तरीही तुम्हाला भेटून जाणार आहे. पिंक कलर सोबत लाईट लॅव्हेंडर कलरचं कॉम्बिनेशन भेटतंय. वरती आणि खालच्या साईडला तुम्हाला पॅनल वर्क सुद्धा ही पाहायला भेटून जाणार आहे. जी बॉर्डर किंवा जे पदर दिलेला आहे, पदरामध्ये सुद्धा ही अशाच प्रकारे प्रिंट असणार आहे. गोल्डन जरीची पूर्ण लाईन दिलेली आहे. जेकार्डची टोटली तुम्हाला बॉर्डर यामध्ये पाहायला भेटते आणि इथे तुम्हाला पूर्ण साडीमध्ये अशा प्रकारे फिगर कॉन्सेप्ट बनवलेले तुम्हाला इथे पाहायला भेटून जाणार आहे. कारण Apple Lifestyle तुमच्या सेवेत हमेशा हाजीर असतं. आणि मंडळी, तुमच्यासाठी सांगून देऊ तर इथे तुम्हाला एक से बढकर एक कलर पॅटर्न इथे डिझाईन बघायला भेटतात. जसं की तुम्ही इकडे पाहू शकतात की याच्यामध्ये तुम्हाला फ्लावर पॅटर्न हवे असेल किंवा कलमकारी डिझाईन हवी असेल, कलमकारी डिझाईनही इथे अवेलेबल असणार आहे. जर बर्ड्सची डिझाईन किंवा फ्लॉरल पॅटर्नमध्ये तुम्हाला सगळे काही डिझाईन्स इथे पाहायला भेटतात. आणि सध्या मार्केटमध्ये हे कलेक्शन खूप जास्त चालतंय आणि जर तुमच्या एरियामध्ये खूप जास्त तुमचे कॉम्पिटिशनमध्ये दुकानदार असेल आणि जर तुम्ही काहीतरी वेगळं सेल कराल ना, तेव्हा तुमच्याकडे कस्टमरांची लाईन लागणार. आणि जर तुम्हाला कस्टमरांची लाईन लावायची असेल ना तुमच्या दुकानासमोर, तर तुम्हाला जुळावं लागणार आहे Apple Lifestyle सोबत, कारण की इथे तुम्हाला सगळे काही कलेक्शन होलसेल रेंजमध्ये भेटून जातात. आणि मंडळी, आता नेक्स्ट आर्टिकलची आपण गोष्ट करतोय तर यामध्ये तुम्ही पाहू शकता टू शेड, म्हणजे की एक लाईट अँड डार्क कलरचं कॉम्बिनेशन भेटतंय, ज्यामध्ये गोल्डन जरीचं तुम्हाला जेकार्डमध्ये वर्क इथे डिझाईन पाहायला भेटते. त्याचा लुक जो आहे ना, जी बॉर्डर दिसते बनारसी सारखी बॉर्डर दिसते आणि मधल्या साईडला लाइनिंगमध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन पॅटर्न इथे पाहायला भेटतात. आता ही आहे टोटली कलमकारी डिझाईन. तर कलमकारी डिझाईन मध्ये तुम्हाला पॅटर्न वगैरे तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचे तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. यामध्ये डिझाईन पॅटर्न खूप सुंदर असणार आहे. आता जसं आता आपण ब्लाऊजची गोष्ट करतोय तर ब्लाऊज यामध्ये टोटली प्रिंटेड असा ब्लाऊज भेटतोय आणि फॅब्रिकची जर गोष्ट करूया ना तर एकदम सॉफ्ट मटेरियलमध्ये हा आर्टिकल अवेलेबल असणार आहे. म्हणजे जर तुम्ही डेली यूज करण्यासाठी घेत असाल किंवा छोटं मोठं पार्टी फंक्शन असेल तरीही तुम्ही हे आर्टिकल आरामात कॅरी करू शकतात आणि स्पेशली वर्किंग वुमनसाठी हे आर्टिकल असणार आहे. आणि प्रिंटेड आर्टिकल तर खूप जास्त बघितलेत, बट काहीतरी युनिक प्रिंट जेव्हा तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ॲड ऑन करतात ना, तेव्हा जे कलेक्शन असतं ना त्याच्यात खूप छान असा लुक येतो. तर आता जसं तुम्ही इथे पाहू शकता खूप जास्त काही आपल्याकडे आर्टिकल्स अवेलेबल आहे. आता एक आर्टिकल आपण बघणार आहोत ज्यामध्ये तुम्हाला डार्क कलर आणि लाईट कलरचं कॉम्बिनेशन भेटते आणि प्रत्येक जी साडीची पॅटर्न असणार आहे, पॅनल वर्क तर तुम्हाला प्रत्येक साडीमध्ये भेटणार आहे, बट पॅनल वर्कची जी पॅटर्न दिलेला आहे, जो डिझाईन दिलेला आहे ना, प्रत्येक साडीमध्ये वेगळा भेटतो. आता जसं तुम्ही पाहू शकता ऑफ व्हाईट कलरचं पूर्ण बेस भेटतोय, ज्यामध्ये तुम्हाला डार्क शेडची जी पॅनल वर्कची जी बॉर्डर दिलेली आहे त्यामध्ये तुम्हाला इथे पाहायला भेटते. आणि हो, यामध्ये प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला अशा प्रकारचे टसल्सही इथे भेटून जाणार आहे. लुक वाईज साडी सुद्धा ही सुंदर असणार आहे. तर बघितली तुम्ही किती छान आहे. जर मंडळी तुम्हालाही अशा प्रकारचं कलेक्शन हवे असेल ना तर फटाफट स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती इन्क्वायरी करा आणि आजच तुमचा ऑर्डर बुक करा. का? कारण की इथे तुम्हाला खूप काही कलेक्शन पॅटर्न अवेलेबल होऊन जाणार आहे. तर मंडळी इथे पाहू शकता फिगर कॉन्सेप्टमध्ये ही साडी असणार आहे. लुक वाईज यामध्ये दोन ते तीन शेड इथे अवेलेबल असणार आहे, जसं dark, light, dusty colour chart सुद्धाही यामध्ये अवेलेबल होऊन जाणार आहे. आणि हो, म्हणजे की यामधनं जर तुम्हाला कुठलीही एक डिझाईन आवडते आणि त्यामध्ये जर तुम्हाला क्वांटिटीमध्ये, बल्क क्वांटिटीमध्ये ऑर्डर द्यायचं असेल तरीही तुम्ही देऊ शकतात. म्हणजे जर तुम्हाला हजार पीसेस पाहिजे असेल, शंभर पीसेस पाहिजे असेल किंवा जितकी पण क्वांटिटी हवी असेल, सगळे काही पीसेस तुम्हाला एका दिवसात डायरेक्टली भेटून जाणार आहे. आता नेक्स्ट आर्टिकलची आपण गोष्ट करणार आहोत तर ब्लॅक कलर, म्हणजे की याचा जो पॅनलचा जो बॉर्डर आहे ना त्यामध्ये तुम्ही पाहू शकतात की छान असे तुम्हाला ब्लॅक कलर भेटते आणि मधल्या साईडला तुम्हाला एकदम कलरफुल डिझाईन इथे भेटून जाणार आहे. कारण यामध्ये जशी डान्सची नृत्यकला असते ना त्याचा पॅटर्न किंवा त्याची प्रिंट ही तुम्हाला भेटून जाणार आहे आणि हे टोटली मशीन प्रिंट असणार आहे, म्हणजे की यामध्ये कलर जाण्याची किंवा कलर बिलकुल पण नाही जाणार आहे, याची पूर्ण गॅरंटी Apple Lifestyle देते. तर व्हरायटीज तुम्ही इथे पाहू शकता. डिझाईन पॅटर्न एक से बडकर एक असणार आहे, म्हणजे जेवढं मी तुम्हाला डिझाईन पॅटर्न दाखवू ना तेवढे कमी असणार आहे. आणि हो, यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे छान प्रिंटेड कॉन्ट्रास्ट ब्लाऊज यामध्ये पाहायला भेटतोय आणि त्यामध्ये सुद्धा ही ॲज it is जशी डिझाईन तुम्हाला पूर्ण साडीमध्ये भेटते तशीच तुम्हाला या ब्लाऊज पीसमध्ये सुद्धा ही पाहायला भेटून जाणार आहे. आता साडीचे जर प्रॉपर लेंथची जर आपण गोष्ट करूया तर six thirty metre with blouse सोबत तुम्हाला हे कलेक्शन भेटते. तर मंडळी यामध्ये पाहू शकतात की छोटे छोटे बुट्यांमध्ये तुम्हाला डिझाईन भेटून जाणार आहे. प्रत्येक डिझाईन काहीतरी डिफरंट असणार आहे. तसंच तुम्ही इथे पाहू शकतात वेगवेगळे पॅटर्न्स, वेगवेगळे डिझाईन्स अवेलेबल असणार आहे. जशा प्रकारची तुम्हाला डिझाईन हवी असेल ते सगळे काही पॅटर्न Apple Lifestyle तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. तर मंडळी आता याला ऑर्डर कसं करायचं, जर तुम्हाला ऑर्डर प्लेस करायचं असेल तर तुम्ही स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉल मेसेज करू शकतात आणि हे सगळं काही कलेक्शन व्हिडिओ कॉलिंग थ्रू सुद्धाही परचेस करू शकतात, कारण की आपल्याकडे अठरा हजार पेक्षा जास्त ही प्रोडक्ट्स इथे अवेलेबल आहेत ते फक्त साड्यांमध्ये. तर म्हणजे तुम्ही अंदाजा लावू शकतात की ही आहे सुरतची बिगेस्ट मॅन्युफॅक्चर कंपनी. आणि फॅब्रिकची जर गोष्ट करू तर एकदम स्मूथ आणि डेली वेअरसाठी एकदम परफेक्ट फॅब्रिक असणार आहे. आणि हो, आजची डिझाईन तुम्हाला कशी वाटली एकदा कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि अशाच प्रकारे जर तुमच्या शॉपमध्ये तुम्हाला युनिक डिझाईन हवी असेल तर त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मनापासून आभार.